माझ्या प्रिय भक्तांनो, क्षणभर थांबा, डोळे मिटा आणि अंतःकरणात फक्त एक नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. जीवनाच्या वाटेवर चालताना अनेकदा माणूस थकतो. अपयश, दुःख, अपमान, चिंता यांचे ओझे मनावर साचते. आपण विचार करतो, मी एकटाच आहे का? पण भक्तांनो, लक्षात ठेवा, तुम्ही कधीच एकटे नसता. ज्या क्षणी तुम्ही मनापासून स्वामींना हाक मारता, त्या क्षणी स्वामी तुमच्या पाठीशी उभे असतात. स्वामी म्हणतात, धीर सोडू नकोस. संकट येते ते तुला मोडण्यासाठी नाही, तर तुला अधिक मजबूत करण्यासाठी. ज्याच्या जीवनात अंधार आहे, त्याच्यासाठीच प्रकाशाची किंमत असते. ज्याने दुःख अनुभवलं, तोच खरा आनंद ओळखू शकतो. स्वामींच्या कृपेनेच प्रत्येक वेदना हळूहळू वरदानात बदलते. भक्तांनो, कधी कधी उत्तर लगेच मिळत नाही. प्रार्थना करूनही शांतता मिळत नाही. पण स्वामी सांगतात, मी तुझी परीक्षा घेत नाही, मी तुला घडवत आहे. तुमचं नशीब, तुमचा काळ, तुमचं दुःख सगळं स्वामींच्या चरणी अर्पण करा. कारण ज्याने स्वतःला स्वामींच्या हातात दिलं, त्याचं आयुष्य स्वामी स्वतः घडवतात. जग तुमच्यावर हसेल, लोक तुम्हाला कमी लेखतील, पण स्वामी कधीच तुमच्यावर शंका घेत नाही. ते फक्त पाहतात, तू माझ्यावर किती विश्वास ठेवतोस. आज मनात भीती असेल तर स्वामींचं नाव घ्या, आज अपयश असेल तर स्वामींचं नाव घ्या, आज मार्ग दिसत नसेल तरीही स्वामींचं नाव घ्या, कारण नावातच शक्ती आहे आणि शक्तीतच मुक्ती आहे. शेवटी एवढंच सांगतो भक्तांनो, स्वामी तुमच्यासोबत आहेत, आजही, उद्याही आणि कायमच.